नमस्कार, मी असलम आणि आपण पाहत आहात नगर रा- राजकारणातील सर्वात हॉट शो संगमनेर नगरपालिका मंथन.
नमस्कार, मी शौकत पठाण. आज आपण करणार आहोत संगमनेर शहराच्या राजकारणाचं सखोल विश्लेषण. कोण कुठे मजबूत, कोणाची पकड घट्ट आणि कोण गमावतोय जनतेचा विश्वास.
संगमनेर मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात यांचा गड म्हणून ओळखला जाणारा हा नगर परिषद क्षेत्र, पण आता चित्र बदललंय. शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी, दोन्ही काँग्रेस आणि अपक्ष सगळेच रिंगणात उतरले आहेत.
हो, अगदी बरोबर. आणि या वेळेला मतदार फक्त चेहऱ्याकडे नाही तर कामाकडे बघतोय. पाणी पुरवठा, रस्ते, वाहतूक असेल किंवा मल निस्सारण आणि करभार, हे मुद्दे नागरिकांसाठी केंद्रस्थानी आहेत.
आपण पाहिलं तर गेल्या पंचवार्षिकमध्ये काही विकास कामे झाली, पण अनेक प्रकल्प अजून अपुरे राहिले. उदाहरणार्थ संगमनेर शहरातील स्मार्ट सिटी योजना, ट्रॅफिक नियंत्रण आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न.
आता पाहूया राजकीय समीकरण. काँग्रेस परंपरागत मजबूत, पण गटबाजीचं संकट. शिंदे गट नव्या संघटनेतून गती घेतोय, तर दुसरीकडे भाजप शहरातील युवा वर्गावर फोकस करत आहे. त्यातच राष्ट्रवादी गट, अर्थातच अजितदादाचा राष्ट्रवादी पवार गटाचा दोन्हीकडून मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहे आणि अपक्ष उमेदवार अनेक ठिकाणी चांगलं आव्हान देत आहेत. त्यातच एम I am असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, हे देखील सक्रिय आहेत.
या नागरिकांच्या भावना बघून स्पष्ट होतंय की यंदा मतदार फक्त पार्टी नाही तर कामगिरी बघूनच मतदान करणार आहे.
हो, नक्कीच. आम्ही म्हणूनच आज आपण शेवटी एक खास मंथन रिपोर्ट कार्ड सादर करणार आहोत, ज्यात आपण कोणत्या पक्षाने काय केलं आणि जनता कोणाला देते पास किंवा फेल. त्यामुळे संगमनेरची जनता सज्ज आहे आणि आम्ही देखील सज्ज आहोत पुढील अपडेटसाठी. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. मी शौकत पठाण घेतो रजा. नमस्कार.
मग पाहूया जनता कोणावर ठेवते विश्वास आणि कोणाच्या आश्वासनावर पडते सावली. आणि मी असलम, संगमनेर नगरपालिका मंथन पाहत रहा फक्त TIRANGA NEWS व न्यूज एन एम पी वर. नमस्कार.